गोष्ट एकोणीसशे साठच्या अगोदरची म्हणजेच रझाकारी.
हा रजाकारी पूर्ण कळ समजते, पूर्ण रजाकारी समजते मला.
रझाकारी तुम्हाला पूर्ण समजते, पूर्ण समजते. ते भाटवाडला तुम्ही कधी कामाला गेले होते बरं?
आम्ही का अं, ढेकळ पेर झालती, अं, झालीच नव्हती.
हा, ढेकळ पेर म्हणजे
प- पाऊसच पडला नाही, पाऊसच पडला नाही.
पाऊसच पडला नाही. हा हा हा
हे ड- पेराय जायचं हे मोठमोठे ढेकळं निघत,
हा हा
मग कोणा पेरलंच नाही. मग आता खाण्याची तंगसाई, एवढाले एवढाले लेकरं होते दोन तीन लहान लहान लेकरं, आणि आम्ही दोघं करायचं.
लहान लहान आहे. हो हो
मग गेलो होतो आम्ही कुठं, भोपाल आहे का, भोपालला
हा हा हा. अ, त्या टायमाला म्हणजे तुम्ही काय गेले होते?
अं, रेल ना, रेल्वे, भोपालला रेल्वे आहे ना, अहमदाबाद बडोद्याला ठेसन आहे.
रेल्वे. हो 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 हो. तरी बरं पन्नास वर्ष झाले का बरं जाऊन तुम्ही?
आ, त्याला लय वर्ष झाले असतील बाबा.
असं.
हो, त्याला बरेच वर्ष झाली त्याला.
मग तिथं किती दिवस काम केलं?
आम्ही तिथं दोन महिने काम केलं.
हां.
ते सोमनाथ, गोपीनाथ, हे नवनाथ होते त्या माळाला, नवनाथ.
नवनाथ. हां हां हां.
तर ते तळ होऊ देना गेले.
असं.
हा, ते तळ होऊ देना गेले.
मग
दर शनिवारी मरायचं माणूस, दर शनिवारी.
हां.
की मग आमचे माणसं ते हपकले, म्हणले आम्ही नाही बापा, न- बायाचा दगड निघाला टाल्यात टाकायला, पडला एखादा दगड,
हो. हां
पडला दगड एखादा तर करावं काय?
हां
त्या मुकदमाला म्हणले आम्हाला नेऊन घालतेच रोख, कुठं रोख अहमदाबाद बडोद्या टाकतो.
हां हां.
मग आणलं गाडी त्यानं, हे आपले मोठं टरक, आणि त्या टरकात आलोच बसून.
हो. आणि बरं ते रजाकारी कळते का तुम्हाला? रजाकारी
रजाकारी तर रजाकारी झाल्यावर गेलतो ती आम्ही.
रजाकारी झाल्याच्या नंतर मग तुम्ही तिकडे गेले होते
मग गेलोच कावाची कावा, लग्न झाले रजाकारी झाल्यावर
म्हणजे रजाकार तुम्हाला कळते समजा.
चट रजाकारी कळती.
ते ते रोहिंगे रोहिंगे
रोहिले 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 माळायला राहत होते आपले,
हा रोहिले रोहिले कळतेत का बरं? हां हां हो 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 आपल्या माळाला हो बरोबर.
राहत होते का माळायला?
हां
हा आहे. त्यानं अशा जा- हे केलेले होते त्या रोहिले ना.
हां असं.
हा, संध्याकाळी पाह्या येतील म्हणून ते लपून बसत.
हां
मग हे लोक सुटलं होतं ना आपलं माराय रोहिलेला, मारायला
हां हां हां. रोहिलेला मारायला. बरं ते रोहिले काय करीत होते बरं?
ते काय द्या- लुटमाप करायची, मारायचं.
म्हणजे असं एखादं घडलेलं आहे का तुम्हाला माहिती आहे का?
हा
तुम्हाला माहिती आहे का असं एखादं घडलेलं आहे का?
हा मारीत ना ते लोकायला, त्याच्यानं लोक भिऊ, मुसलमान भीत ना.
मुसलमानाला पण मारत होते?
हा फुकीच मुसलमानाला.
मग कुठे झालं होतं असं बरं?
माझ्या माहेराला.
तुमचं माहेर कोणतं?
रायपूर.
रायपूर.
हा.
काय झालं होतं बरं माहित आहे माहेरात तुमच्या?
म्हणजे असे म्हणले आले आले आले, म्हणजे कोण आले तर म्हणजे रोहिली आले.
हां.
वा लपले तर वड्यानं लपले तर म्हणजे रोहिले.
हां हां हां.
रजाकारी होती, मग आपण माझा जायचं नाही ते म्हणू लागले, आपण जायचं नाही, कोण किती लुटमाप करी केली त्या लोकांची मुसलमानाची तर आपण हा हो.
हो. हां. हां. हो. हां.
मग आता हे गोरगरीब आमच्यासारखं काही दाणे ज्वारीचे उचल, काही मिरच्याचे टोपलेच त्याच्या घरात द्यान
हां. हां.
आता संध्याकाळी.
हां हां हां.
आणि ते याचे रोहिले ते बी हलकी वाजवीत मातंगाला लावून
हं. हां. हलकी बाजू देत होते
हलकी वाजवीत.
आणि मग काय केलं बरं त्यानं आल्या?
आल्यावर काय बापा मुसलमानने हा पळाल्या कुठं रानायनं लप कुठं लप कुठं लप.
हां.
मग त्यानं असं करून करून त्या दोन मुसलमानावर ठराव केला.
हां.
म्हणजे लय रगील हीच म्हणले
हां हां हां.
मुसलमान दोन, आणि खरंच होते बरं का, त्याच्या मोरून बाई जात नव्हती.
आणि म्हणजे ते रोहिले जे आले ते मुसलमानालाच अ, समजा लुटण्यासाठी आले.
मुसलमान गरीबाला धक्का नाही लावला, मराठ्याला नाही रे आम्हाला नाही, कोणालाच नाही, मुसलमानाचीच काळ रोहिली होती.
हां, कोणालाच नाही, मग काय केलं बरं त्याने त्या मुसलमानाला?
काय बापा मग चटई त्याचे लेकरं बाळ गेले ना पळू पळू. मग आता हे दोघंच मेहुणे मेहुणे राहिली मुसलमान, दोघंच मेहुणे.
मुसलमान. हां.
एक होता पाय वाळलेला वृद्धाजर, आणि एक होता तर इतकी लांब दाढी होती त्याची, ढवळी शिपत झालेली, त्याच्या मोहरून अशी बाई जात नव्हती त्या मुसलमानाच्या.
हां हां हां. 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 हो. हां. हां हां हां.
म्हणला हे लयच हे.
हां.
मग हे रोहिल्यानं काय केला विचार केला, म्हणला यायला दोहीला खतम करायचं आधी मुसलमान आयला.
त्या मुसलमानाला. हां.
आता छट म्हणला यानं काढ काढू यायनं दिलं, त्या दोहीलाच खतम करायचं.
हो. हां.
तर आम्ही असे ऐकत ते लोक असे बसलेले असत ते की आम्ही प पोहरीनं पळायचं की आले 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 म्हणायचे की त्याच्या मोहरून पळायचं, त्या मुसलमानाच्या मोहरून.
हो. हां. हो.
मग काय बापा वाजीत गाजीत आणलं त्याला, आणि त्याचीच माडी होती दुसऱ्याची दुसऱ्याची त्या बाजाड्या मुसलमानाची.
हां. कोणाची? हां. हो.
मग काय वर नेले माडीवर नेले, एकावर एक असे निजू घातले,
हो. हां. म्हणजे बांधून टाकले एको एक,
एकावर एक बांधून टाकले आणि टाकलं घासलीत.
हां. रॉकेल टाकलं समज घासलेट.
हो राखील टाकून दिले फुकून.
ते दोन्ही मुसलमान त्या रोहिल्यानं
राहिले ना दोन्ही मुसलमान डायरेक्ट फुकून दिले.
फुकूनच दिले डायरेक्ट.
आम्हाला कळत आहे मला
असं.
डायरेक्ट मग काय ते निघून गेले की मग लोक गोळा झाले तर म्हणजे काय इजवावं आता, कसं इजवाव?
हो. हो.
रोहिले तर गेले निघून.
हो.
आता कायच करा. मग ते दोन तीन रोज माल जळत होता माडीवरला.
हा.
कोणी अनगुळाच्या ढेपी, कोणी फिका असा खाली.
अरे बाप.
आट्टांबर होता.
म्हणजे ते रोहिले समजा आपले नव्हते आणि मुसलमानाचे नव्हते.
ते नव्हते.
ते रोहिले समजा
ते रोहिल्याची वेगळेच होते ते रोहिले पण.
असं ते समजा सगळ्याच मारित होते.
सगळ्यालाच.
म्हणजे मुसलमान वेगळे आणि रोहिले वेगळे.
हो. वेगळे. मुसलमान वेगळाच आहे आणि रोहिला वेगळाच आहे.
असं.
हा. रोहिले वेगळेच आहे, तर तो कोणाला विचार उचू नाही बी.
शाबास. तुम्हाला समजा रजाकारी चांगलीच कळते.
चांगली मला.